मी सरजू रामगोपाल बलदवा, व्यवसाय माझा वकिलीचा आहे, राहणार बनशेळकी रोड. माझे शिक्षण BCom LLM झालेले आहे आणि मी माझ्या शिक्षणाचा जो उपयोग आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केलेला आहे. जसं DYSP office Udgir येथील विधी अधिकारी म्हणून कार्य केलेले आहे. त्याशिवाय संत तुकाराम विधी महाविद्यालय येथे प्राध्यापक म्हणून तात्पुरत्या सेवेवरती काम केलेलं आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय येथे विधी अधिकारी म्हणून कार्य केलेलं आहे. तसंच 2019 ते 21च्या दरम्यान मी उदगीर येथे अतिरिक्त जिल्हा व सरकारी वकील म्हणून कार्य केलेलं आहे. मी या क्षेत्रामध्ये यावं असं काही माझा पिंड नाही, परंतु लहानपणापासून जे माझ्यावरती अन्याय झालेला आहे किंवा मी ज्या समाजातून आलेली आहे, माझ्या समाजावरती जे काही अन्याय झालेला आहे त्याची मला जाणीव आहे. तसंच इतर समाजामध्येही मी पाहिलेलं आहे की बऱ्याच कमजोर लोकांवरती अन्याय झालेला आहे. आणि ह्या सगळ्यामधून मी जे काही कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे त्याच्यातून मी चाइल्ड वेलफेअर कमिटीवरती सुद्धा एक सामाजिक म्हणून ह्याच्यावरती काम केलेलं आहे. आणि मी सर्व बंधू भगिनींना जे काही म्हणजे ज्यांच्यावरती अन्याय होत आहे ते अन्याय दूर करण्यासाठी या मला म्हणजे ह्याची गरज होती की पॉलिटिक्सशिवाय दुसरा पर्याय मला दिसून आलेला नाही. तुम्ही खूप हुशार आहात किंवा तुम्ही खूप सुज्ञ आहात याला हे लोक समजून घेत नाहीत, त्याच्या जोडीला पॉलिटिक्स हा विषय अनिवार्य झालेला आहे. म्हणून मी ह्या क्षेत्रात आलेली आहे. आता ही जी निवडणूक आहे मी प्रभाग 12 ब मधून निवडणूक लढवित आहे. मी एक महिला आहे, परंतु समाजाचं जाण आणि समाजाची भान मी ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार अभ्यास केलेला आहे. कायद्याचे सुद्धा मी अभ्यास केलेला आहे. फक्त आणि फक्त मला एकच वाटतं की ह्या समाजात जे काही गोरगरिबांवरती अन्याय होत आहे, महिलांवरती अन्याय होत आहे आणि जे बलाढ्य लोक आहेत जे काही अन्याय करत आहेत त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी हे एक माध्यम चूज केलेलं आहे. तरी मी माझ्या सर्व बंधू भगिनींना आश्वासन देऊ इच्छिते की तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत म्हणून मला तुमच्या दुःखाची जाण आहे आणि तुमच्या दुःखाची जाण असल्यामुळं मी ह्या क्षेत्रात आलेली आहे. तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा मी पूर्णतः काठोकाठ प्रयत्न करत आहे आणि करणार पण आहे. मी निवडून येवो अथवा न येवो तो विषय नाही, परंतु मला तुमच्याबरोबर न्याय करायचा आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी जी महिलांसाठी योजना आणलेली आहे, लाडकी बहीण योजना, ह्या बहिणीच्या योजनेला सर्व महिलांनी सांभाळून घ्यायचं आहे. साहेबांनी तुमच्या हाती तिजोरी दिलेली आहे, 1500 रुपयाची का असेना, परंतु तुमच्याकडे ती चाबी आहे. तुम्ही धनुष्यबाण या याच्यावरती मतदान करून आम्हाला निवडून द्यावे. आणि माझ्यासोबत जे काही उमेदवार आहेत महेश आणि पंचाक्षरी मॅडम यांनासुद्धा निवडून द्यावे. आणि भालेराव साहेबांनी ही जी आम्हाला संधी मिळवून दिलेली आहे त्यांच्याबद्दलसुद्धा मी धन्यवाद म्हणून आभार मानते. आणि सर्व जनतेने भरभराटीने आम्हाला खूप सारे मतदान करून आम्हाला निवडून द्यावे. आमची निशाणी जी आहे धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणावरती 3 ठिकाणी निशाणी देऊन आम्हाला निवडून द्यावे ही मी सर्वांना आवाहन करीत आहे.